त्यामध्ये आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं त्याच्यात दोन हेक्टरचा पुढं पण आम्ही निर्णय घेतलेला आहे तीन हेक्टर पर्यंतचा त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांच्या मनात अशी शंका येण्याची शक्यता आहे की आपल्याला दोन हेक्टर आणि तो वरचा सगळा भार राज्य सरकारने उचललेला आहे कारण दोन पर्यंत एनडीआरएफ एसडीआरएफच्या संदर्भातले नॉम्स असतात त्याच्यामुळे हे करत असताना वेगवेगळ्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या केलेल्या आहेत पण या सगळ्याच्या कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकऱ्याला उभं करायचंच असा निर्णय राज्य सरकारने घेऊन ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणण्याच्याकरता आपण हे पॅकेज हे जाहीर आहे आणि ज्यात खूप बारकाईनं विचार करून कुठलाही घटक हा वंचित राहणार नाही याबद्दलची पण काळजी राज्य सरकारने हे पॅकेज जाहीर करत असताना केलेलं आहे आणि अजूनही पॅकेज जाहीर केल्यानंतर जर यदा चुकून कुठली गोष्ट राहिली असेल कारण तिथली तिथली भौगोलिक परिस्थिती प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण परत काही जर असं वाटलं तर त्याबद्दलचं म्हणजे एखादं राहून गेलं तर ते पण आम्ही इन्क्लूड करायची आमची तयारी आम्ही ठेवली